डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चालू करा, चालू करा, चालू करा, चालू करा, चालू करा, चालू करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
नमस्कार, मी वैष्णवी हजारे, आवाज जनतेचा या न्यूजमध्ये आपले स्वागत. आज आपण आलो आहोत श्रीरामपूर शहरातील बेलापूर स्टेशन येथील असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्याजवळ. आज या पुतळ्याजवळ बरेच भीमसैनिक उपोषणाला बसलेले आहेत आणि उपोषणाचा एकच मुद्दा आहे की त्यांना आज या ठिकाणी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा यासाठी ते उपोषणास बसले आहेत. श्रीरामपूर शहरात पुन्हा एकदा न्यायासाठी लढ्याची ठिणगी पेटली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे काम तात्काळ सुरू करावे अशी मागणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती स्मारक संघर्ष समितीने केली आहे. गेल्या पन्नास वर्षापासून रेल्वे स्टेशनजवळ केवळ अर्धाकृती पुतळा उभा आहे. मात्र आठ फूट उंच ब्राझ धातूचा पूर्णाकृती पुतळा दोन हजार पंधरा सालीच तयार झाला असून नगरपालिकेकडून तेरा लाख पन्नास हजार रुपये देखील मूर्तिकाराला देण्यात आले आहे. वन विभाग, भूमी अभिलेख आणि कला संचालनालय सर्व परवानग्या पूर्ण असूनही आजपर्यंत काम थांबलेले आहे. कलेक्टर स्तरावर झालेल्या बैठकीत लवकरच निर्णय होईल अशी आश्वासनही मिळाली आहे, पण प्रत्यक्षात काहीच हालचाल नाही. त्यामुळे सोळा ऑक्टोबर रोजी म्हणजे आज सकाळी अकरा वाजता श्रीरामपूर रेल्वे स्टेशन समोरील पुतळ्यासमोर अनिश्चित उपोषण सुरू झाले आहे. समितीचे म्हणणे स्पष्ट आहे, सर्व परवानग्या झाल्या आहेत, पैसा खर्च झाला आहे, मग अडथळा नेमका कोणाचा? भीम अनुयायांच्या भावना उफाळल्या आहेत. आता श्रीरामपूरमध्ये लढा आहे बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी आणि न्यायासाठी. यावेळी सर्व भीम सैनिक उपस्थित होते. नमस्कार सर, आपण आज ज्या उपोषणाला बसले आहे त्याबद्दल आपण काय सांगताल?
आम्ही आज उपोषणाला बसलेलो आहे. सर्व भीम सैनिक असेल तर तुम्ही बघा, मोठा जन जनसमूह आहे तिथं, भीमानई तिथं उपसल्या बसलेला आहे. त्यांची एकच मागणी आहे का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळ्याचं काम हे चालू झालं पाहिजे. कारण तुम्हाला सांगतो मी, मागच्या दोन तीन महिन्यामध्ये वन विभाग, भूमी अभिलेख विभाग आणि मुख्य अधिकारी नगरपालिका यांनी संयुक्त करून इथं इथं दोन तीन महिन्यापूर्वी इथं आले होते. त्यांनी सर्वे केला. सर्वे केल्यानंतर जागाचं मोजमाप झालं, जागा हस्तांतर करून कलेक्टरच्याकडं प्रस्ताव पाठवलेला आहे. त्या गोष्टीला तीन महिने झालेले. त्याच्यानंतर या आपल्या पालकमंत्री यांनी तीन महिन्यापूर्वी नगरपालिकेमध्ये आढावा बैठक घेतला. त्यांनी सांगितले का पुतळ्याचं काम लवकरात लवकर मार्गी लागणार आहे. आता मी आम्ही सुरुवातच करू पुढच्या महिन्यामध्ये. आता त्या गोष्टीला तीन महिने झाले. त्यानंतर आमदार हेमंत ओगले यांनी सुद्धा आम्हाला सर्वांना घेऊन कलेक्टरकडे पाठपुरावा केला. दोनदा बैठक घेतली त्यांनी. त्या बैठकीमध्ये कलेक्टरने आदेश दिला तीन महिन्यापूर्वी का जाऊन तुम्ही सर्वे करा. सर्वे वगैरे झाला, पाठपुरावा झाला, सगळ्या गोष्टी झाल्या आणि जागा मोजमाप होऊन सगळ्या गोष्टी म्हणजे कागदपत्राची पूर्तता सर्व काही झालेली आहे. त्या अनुषंगाने काम चालू झालं पाहिजे नव्हतं, पण चालू झालं नाही. म्हणून आज आम्ही सगळा आंबेडकरी समाज आज इथं रस्त्यावर उतरलेला आहे का जर पुतळ्याचं काम चालू झालं नाही तर आम्ही इथून उठणार नाही.
अ, सर, आत्ताच एक ताजी बातमी आहे काल संध्याकाळचीच की इथेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर फटाकडे वाजवले गेले. नेमकी काय?
आहे का आता बरं झालं तो प्रश्न विचारला. फटाकडे वाजवले गेले, काय झालं माहिती आहे का? आम्ही आठ दिवसापूर्वी आता भाऊ असतील, लोकेश भाऊ असतील, सुनील संसारे असतील, आम्ही सगळ्यांनी, सचिन राठोड असतील, आम्ही सर्व भीम सैनिकांनी या याच्यामध्ये याच्यामध्ये गटतट न करता आम्ही आठ दिवसात तहसीलदारला निवेदन दिलं होतं का पूर्णकृती पुतळ्याचं काम चालू करा, नाही तर आम्ही उपोषणाला बसू. कारण आम्हाला माहिती आहे सर्व कागदपत्राची पूर्तता झालेली आहे. आम्ही भूमी अभिलेखला दोनदा तीनदा भेटलो, त्यांनी आम्हाला असं सांगितलं का ह्यो हा प्रस्ताव कलेक्टरकडे गेला आहे, फक्त कलेक्टरची मान्यता आली का लगेच काम चालू करू. मग तीन महिने कशाला लागले का मला आम्हाला प्रश्न पडला का प्रस्ताव जाऊन एवढं जाऊन दोन महिने का बरं लागले? मग यांनी काय झालं, आम्ही उपोषणाची तारीख आज आमची उपोषण तारीख होती. आमच्याचमध्ये काही असे काही लोक आहे ज्यांना श्रेय श्रेय फक्त मी केलं मी केलं मी केलं म्हणून श्रेय घ्यायचं आहे पुतळ्याचं, बाबा तू श्रेय घे ना. पण त्यांनी काय केलं, काल ना आमच्याच भीमसैनिकांना बोलून त्यांची दिशाभूल करून मुद्दाम फटाकडे वाजवले, पेढे वाटले का मंजुरी पत्र आलं म्हणून. तर आम्ही त्यांना सांगितलं का तुम्हाला जर मंजुरी पत्र आलं तर आनंदाची गोष्ट, आम्ही उठतो ना, आम्ही कशाला उपोषण बसतो. एका शासकीय अधिकाऱ्याने त्यांना मंजुरी पत्र दिलं नाही. फक्त हा केविलवानापणा सांगितला, बोलबच्चन केलं, ते नेहमीचे डायलेक्ट का त्यांना फक्त आता काय करायचं आहे, आता नगरपालिका आलेले आहे, नगरसेवक पद कसं मिळेल आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी, म्हणून त्यांनी असं काल आवचा भाऊ केला. तशी काय शासकीय परवानगी काय आलेली नाही. जरी आली असती तर आम्हाला प्रांत तहसीलदार मुख्य अधिकारी आम्हाला पत्र आम्हाला कळवलं असतं आणि आमचा आम्ही उपोषण स्थगित केलं असतं. त्याच्यामुळे ते फटाकडे वाजून आणि पेढे वाटून ही फक्त आंबेडकरी अनुयाची दिशाभूल केलेली आहे. म्हणून आम्ही तुमच्या चॅनलद्वारे माहिती देतो आणि मी आंबेडकरी अनुयाला सांगू इच्छितो का ते कालचे फटाकडे असेल ते असेल हे फक्त आहे ना आंबेडकरी अनुयाची दिशाभूल करण्यासाठी तसा कोणता प्रकार काही झालेला नाही. म्हणून आम्ही आज भीमा आणि उपोषणाला बसलेलो आहे. अशी मी तुम्हाला.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या श्रीरामपूर शहरामध्ये व्हावा यासाठी अनेक लोकांची मागणी होती, परंतु या ठिकाणी प्रस्थापित लोकांनी शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी दोन तीन महिन्यामध्येच या ठिकाणी बसवला. आणि राहिला प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा, तो प्रश्न त्यांनी मागे ठेवला. असं वाटतं की जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय विखे पाटील साहेब आणि विधानसभेचे सदस्य आपले आमदार ओगले साहेब यांच्या माध्यमातून या पुतळ्यासाठी प्रयत्न झाले, परंतु असा काही प्रश्न निर्माण झाला की इथं पुतळा होत नाही, नाही का. आता स जागेचा याचा सर्व प्रश्न सुटलेले आहेत. सुटलेला असताना देखील हा प्रश्न यांनी भिजत घोंगडं का ठेवलं, हा हा प्रश्न आमच्या भीमसैनिकाला पडला. म्हणून आम्ही सगळे कागदपत्राची पूर्तता झाली असताना देखील पुतळ्याचे काम चालू का होत नाही, यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणासाठी बसलेलो.
आजच्या उपोषणाबद्दल मी एवढं सांगू इच्छितो की गेल्या अनेक वर्षापासून या श्रीरामपूर शहर तालुक्यामध्ये सर्व भीमसैनिकाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा व्हावा अशी सर्व समाजाची इच्छा आहे. पण ही समाजाची इच्छा असताना देखील प्रशासन आणि इथले जे कोणी सत्ताधारी असतील ते लोक याकडे दुर्लक्ष करण्याचं काम करत आहेत. खऱ्या अर्थाने नगरपालिकेवर आता प्रशासन गेल्या अनेक वर्षापासून आहे. या प्रशासनावर अनेक लोकांनी मोर्चे काढले, निवेदनं दिले. आमचे संदीप भाऊ मगर यांनी सातत्याने शिवसाहेबांची भेट घेऊन नगरला स्वतः जाऊन निवेदन देऊन आले. त्यानंतर स्वतः आमदार साहेबांनी देखील यामध्ये दखल घेतली आणि आमदार साहेबांनी दखल घेतल्यानंतर ती एन ओ सी आपल्याला फॉरेस्ट ऑफिसची एन ओ सी आपल्याला मिळाली आणि ती एन ओ सी मिळून त्याला दोन तीन महिने अगोदर ती एन ओ सी मिळालेली. त्यामुळे तुम्ही ते फटाक्याचा जो विषय काढला तर आता दिवाळी आलेली, फटाके कोणी वाजवतं, त्याच्यात काही एवढा विशेष नाही. फटाके दिवाळीमध्ये फटाक्याला काही महत्त्व नसतं, फटाके वाजतच असतात. पण आपली दिवाळी जी आहे, जेव्हा या श्रीरामपूर शहरामध्ये पूर्णाकृती पुतळा होईल तेव्हा खऱ्या अर्थाने आम्ही सर्व भीमसैनिक मोठ्या थाटामाटात दिवाळी साजरी करू आणि फटाके कसे वाजवतात, रोशनाई दिवाळी कशी असते ही त्या दिवशी आम्ही दाखवून देऊ. त्यामुळं समाजाची काहीतरी दिशाभूल करायची, समाजामध्ये काहीतरी गैरसमज निर्माण करायचा, शंभर टक्के तुम्ही श्रेय घ्या, आम्हाला त्याच्याशी काही अडचण नाही. पण समाजाला एखादी गोष्ट आपण एखादी आनंदाची गोष्ट देतो त्यासाठी कागद लागतो. कोणतंही प्रशासकीय काम करण्यासाठी त्याला कागद लागतो, कागदाचा पुरावा लागतो. तुम्ही जर तो पुरावा आम्हाला दाखवला असता तर आम्हीच हारं घेऊन फुलं घेऊन तुमचं स्वागत केलं असतं. फक्त दोन तीन दिवसापूर्वी संदीप भाऊ मगर, आबा बहुजन समाज पार्टीचे आमचे सुनील मगर असतील व इतर सर्व संघटना सहकारी, म्हणजे याच्यामध्ये पक्षाचा कोणताही विषय नाही, सर्वजण एकत्र येऊन त्यांनी शिवसाहेबांना निवेदन दिलं की आठ दिवसात पुतळ्याचं काम सुरू नाही केलं तर आम्ही तिथं उपोषण करू. फक्त याचीच काहीतरी काही लोकांना म्हणजे काय आपल्यामधल्याच लोकांना मिरची लागली आणि त्यांनी श्रेय याला त्याला जाऊ नये म्हणून त्यांनी लगेच चार दोन मुंडके बोलवले, एक एखादी शंभर दोनशे रुपयाची लढ आणली आणि ती वाजून टाकली.
श्रीरामपूर शहरामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णकृती पुतळ्याचं काम आणि सर्व परवानग्या जवळजवळ आता नव्वद टक्के निश्चित झाले आहेत. परंतु या पुतळ्याचे काम अतिशय चांगल्या पद्धतीने व्हावं, या पुतळ्याची दिशा ठरवून आपल्या सर्वपक्षीय शिष्टमंडळाने एकत्र एक मिटिंग घेतली पाहिजे. बाबासाहेबांचा पुतळा कसा असला पाहिजे, बाबासाहेबांच्या पुतळ्याची दिशा कुठं असली पाहिजे आणि भविष्यामध्ये कुठलाही त्रास न होता या पुतळ्याला सगळ्यांचं कसं योगदान लावून असं सर्वांनी ठरवलं पाहिजे. मला माहिती आहे आतापर्यंत सर्व पक्ष या पुतळ्याला मदत झाली आहे, सर्वांनी आंदोलन केलं आहे. आपण लवकरच सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन बैठक घेऊ आणि सगळ्यांनी आपण नियोजन ठरवून या पुतळ्याचं काम लवकर मार्ग लावायचा आपण प्रयत्न करू.
शक्तीचे संदीप भाऊ जिल्हाध्यक्ष आहेत, संदीप भाऊ मगर भीमशक्तीचे, हे ज्यावेळेस जातात आणि एक इशारा देतात की बाबा आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवण्यासाठी आम्ही उपोषण करणार आहोत, आणि ह्या गोष्टीला आठ दिवस होऊन जातात आणि आठ दिवस झाल्यानंतरही तिथून काही काही समजत नाही किंवा कोणी असं म्हणत नाही की तुम्ही उपोषण स्थगित करा किंवा वन विभागाने अगर कुठल्या अधिकाऱ्याने किंवा शासनाने प्रशासनाने परवानगी दिली आहे, ही जर प हा जर विषय भीमशक्तीच्या लोकांना माहीतच नाही तर मग आंदोलन हे होणारच, उपोषण हे होणारच. आणि काल जे फटाके वाजले ते कशासाठी वाजले हे पण माहिती नाही. मला मला एवढंच म्हणायचं, बाबासाहेब आंबेडकर राज्यघटना ज्यांनी दिली, ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेवर हा देश चालतो, त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं श्रेय श्रेय घ्यायला, अहो बाबासाहेब आंबेडकर किती मोठे, त्यांचं श्रेय घ्यायला तुम्हाला शंभर काय तुम्हाला पूर्ण आयुष्य जरी गेलं तरी सुद्धा तुम्ही श्रेय घेऊ शकत नाही.
आजचे जे उपोषण आहे ते डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी उभा राहावा यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. काही लोकांनी यापूर्वी देखील आंदोलन केलेले आहे. दोन हजार सतरा मध्ये याच ठिकाणी सर्व या उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्त्यांच्या समवेत पूर्णाकृती पुतळा व्हावा या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो. त्यावेळेला त्या कालचे असणारा नगराध्यक्ष यांनी या ठिकाणी कुदळ टाकून उद्घाटन देखील केलं होतं, परंतु या ठिकाणी वन विभागाची परवानगी नसल्याचं कारण सांगून पुतळा बसवण्याचं थांबवण्यात आलं. परंतु काल परवा कोणीतरी म्हटलं की परवानगी मिळाली, पुतळ्यासाठी जी वन विभागाची परवानगी पाहिजे ती मिळाली. जर परवानगी मिळाली आहे तर नगरपालिकेने या ठिकाणच्या परवानगीचे कागदपत्र द्यायला पाहिजे. उपोषणकर्त्याचा हक्क आहे की या ठिकाणी जर दीड कोटी रुपये मंजूर झालेले आहेत पुतळ्यासाठी, तर ते कोणत्या निधीतून झाले, कसे आले, कधी होणार आहे बांधकाम, याची स्पष्ट कल्पना नगरपालिकेने कार्यकर्त्यांना देणं गरजेचं आहे. नगरपालिका कार्यकर्त्यांपासून माहिती लपवते आणि त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांमध्ये गैरसमज आहे. वास्तविक पाहता कार्यकर्त्याला अंधारात ठेवणं, कार्यकर्त्याची फसवणूक करणं अतिशय चुकीचं आहे. नगरपालिकेला विनंती आहे की तुम्ही जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे का सर्व परवानगी जर असतील आणि त्याला जर निधी मंजूर असेल तर त्याची सर्व माहिती आपण प्रत्यक्षात सर्व उपोषणकर्त्याला द्यावी अशी मी नगरपालिकेला विनंती करतो. या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांचा प्रदेश सरचिटणीस म्हणून या आंदोलनात माझा पाठिंबा आहे आणि याही पुढे जर तीव्र आंदोलन करण्याची वेळ आली तर आम्ही याच्यामध्ये सक्रिय उतरू, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी आमचे मित्र व भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर, सुनील भाऊ मगर व तसेच सर्व भीमसैनिक या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण कृती पुतळ्याचा या ठिकाणी बसवण्यात यावा यासाठी आमरण उपोषण यांनी चालू केलेलं आहे. या उपोषणाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जाहीर पाठिंबा देतो व येत्या दोन दिवसामध्ये या राज्य सरकारने व प्रशासनाने याचाही त्वरित दखल घेऊन या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यांचं काम त्वरित चालू करावं, अन्यथा यांच्या सोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. एवढं ज्या ठिकाणी बोलतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबासाहेब आंबेडकरांचा अरे एकच साहेब, एकच साहेब, चालू करा, चालू करा, चालू करा, चालू करा, चालू करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.